नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या WhatsApp व Telegram आपणास 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही सपाट व लाल मातीची असून गावच्या मुख्य डांबरोटाची शेतजमीन आहे. बस रूटला ही शेतजमीन असल्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील खूपच उत्तम अशी शेतजमीन आहे. तेव्हा सदरच्या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो आपणास हवे असेल तर सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण व सावर्डे व मुंबई गोवा या हायवेपासून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून ज्या लोकांना स्मॉल प्लॉट, छोटी शेतजमीन हवी आहे त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. कारण सदरची शेतजमीन ही गावच्या मुख्य डांबरोटच असून सपाट व लाल मातीची शेतजमीन आहे. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण आपले छोटेसे हक्काचे फार्महाऊस देखील बांधू शकता व उरलेले जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आपण आंबा म्हणा, काजू, चिकू, फणस इत्यादी प्रकारची लागवड करून खूप सुंदररित्या फार्महाऊस व शेती येथे डेव्हलप करू शकता. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व अशी सुंदर ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 1 एकर असून वर्ग 1, सिंगल ओनर, सिंगल सेपरेट सातबारा, क्लिअर टायटल अशी शेतजमीन असून कोकणात आपणास अशी 1 एकर, तेही गावच्या मुख्य डांबर रोड टच असणारी सपाट लाल मातीची कोणत्याही प्रकारच्या फळबाग लागवडीस व फार्महाऊससाठी अतिशय उत्तम लोकेशन असणारी अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली आहे. तेव्हा अशा सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या व त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले कोकणातील शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीस पाहण्यासाठी आपण येथे विहीर किंवा बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे 200 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण येथे सोलर पॅनेलचा मित्र वापर करू शकता, कारण वाडी वस्ती सदरच्या या शेतजमिनीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आपण येथे सोलर पॅनेलचा वापर करून लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 3,75,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे, कारण अशी शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत, तेही बस रूटला टच असणारी लाल मातीची सपाट अशी शेतजमीन आपणास चिपळूण तालुक्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशा या सुवर्णसंधीचा मित्रहो नक्की फायदा घ्या व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.